Hi guys, good morning. Renuka Gaikwad चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी चाललेली आहे हॉस्पिटलला. माझ्या भाचीला ट्विन्स झालेले आहेत. हॉस्पिटलमध्ये गेल्यावर तुम्हाला सांगते मी. असेच ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आलेले आहे. श्रेयसची पण तयारी झालेली आहे आणि माझी पण तयारी झालेली आहे. तर आम्ही आता निघतोय घरातून. चला भेटूया आता आपण रस्त्याला.
हाय गाईज, कोंबड्या पण आलेल्या आहेत आमच्यासोबत. चला आता मी ताला मारते घराला. दे ग. बघा कशी रेडी झालेली आहे.
गाईज, साप बघा किती मोठा आहे. खूप मोठा साप आहे. पूर्ण रस्ताच बंद करून टाकलेला त्याने.
साप आहे.
गाईज, आम्ही रस्त्याला चालत चाललेलो, एवढा मोठा साप बघा किती मोठा साप होता. श्रेयस भरपूर घाबरलेला आहे. आम्ही आता केसरी नाक्यावर आहे, लोरावर चाललेलो आहे रोडला. गाडी घेऊन कचऱ्याची. ते आलेले आहेत खाऊ घेऊन. ते भेटलेले आहेत. आम्ही आता चाललेलो आहेत हॉस्पिटलला. भाचीसाठी खाऊ आणि पैसे दिलेले आहेत. आता मी चाललेले आहे हॉस्पिटलमध्ये.
बस आलेली आहे, 65 नंबर. श्रेयस बसलेला आहे. आम्ही दोघं जण आता निघालेलो आहे. आम्ही चालत चालत चाललेलो आहे. आम्ही त्या स्टेशनला चालत चालत चाललेलो आहे. तिकडून आम्ही आता रिक्षाला जाणार. चला, आता भेटूया आपण हॉस्पिटलमध्ये. हॉस्पिटलवर पोहोचते मी आता. हॉस्पिटलमध्ये आलेले आहे आम्ही.
नको.
झाला ना आता थोडा.
एकाला शिंका आल्या का दुसरा पण शिंकतोय.
आजीबाई आमची. कॉंग्रॅच्युलेशन. बेबी बॉय झालेले Twins.
ए अरे शिवाजी, उठ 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 उठ.
तसं नाही उठवत. मासे बघा किती छान आहेत. क्लिक. घरी निघालेलो आम्ही आता.
आम्ही आता चाललेलो आहे चालत चालत आणि त्यानंतर भेटणार आहेत ते इथे नाक्यावर. आम्ही आता निघालेलो आहे. ते आम्हाला घ्यायला आलेले आहेत आणि आता आम्ही चाललेलो आहेत घरी.
आल्या आल्या पहिलं जेवण करायला घेतलेलं आहे घरी. गॅसवर ठेवलेली आहे मच्छी.
मी आता घरी आलेलो आहे, ते पण घरी आलेले आहेत. तर आता त्यांना जेवण वगैरे देऊया आपण, संध्याकाळी जाऊया परत बाबूला बघायला.
बाबूला बघण्यासाठी दुसरी वेळ आहे माझी.
आम्ही दोघं पण चाललेलो आहेत आता. श्रेयस पण तयारी होत आहे, त्यांची पण तयारी करतात. तर आम्ही आता डोंबिवली स्टेशनवरून जाणार आहेत कल्याणला. भेटूया रस्त्याला.
काय बोलतो प्रदीप, काय चाललंय?
कोंबडी का पीस, कोंबडी का पीस, कोंबडी का पीस, कोंबडी का पीस, कोंबडी का पीस.
पावसाचं वातावरण झालेलं आहे.
म्हणून गाईज आपण छत्री घेतलेली आहे.
पाऊस काही थांबायचं नाव घेत नाही आणि शेतांचं बघा कसं नुकसान झालेलं आहे.
मस्त खड्डे झालेले आहेत. त्या खड्ड्यात खारुताई राहते.
ढगाळ वातावरण झालेलं आहे.
कोंबडी पळाली. मग कोंबडी पळाली.
आम्ही आता बस स्टॉपवर पोहोचलेलो आहे. आमची कमानी बघा किती छान दिसते.
एकदम गोड ना.
आम्ही डिमार्टजवळ गाडी लावलेली आहे. आता आम्ही निघालेलो आहे डोंबिवली स्टेशनला जायला. श्रेयसने काय खायला घेतलेलं आहे बघा. डोंबिवली स्टेशनला उतरलेलो आहे आम्ही. डोंबिवली स्टेशनला आहे मी आता. कुर्ती बघा किती छान छान आहेत. आली आली गाडी, यांची पळापळ चालू झालेली आहे. गाडी आलेली आहे मुशीपाडे KDMCची गाडी आलेली आहे म्हणून सगळ्यांनी उचलायला घेतलेलं आहे. किती घाई घाई चालली त्यांची. कसे लावतात बघा पटापट पटापट पटापट, घाई घाई चालली त्यांची. सगळ्यांची घाई. कपड्यांची दुकानावर.
उभे आहेत ते. तर ते डोंबिवली स्टेशनला पोचलेले आहे मी आता. तिकीट वगैरे काढून आम्ही चाललेलो आहे आता कल्याणला. 1 नंबर प्लॅटफॉर्मला चाललेलो आहे आम्ही आता.
4-5चा टायमिंग आहे म्हणून एवढी काही गर्दी नाही आहे. आम्ही आता चाललेलो आहे 1 नंबर प्लॅटफॉर्मला.
कल्याणला उतरतोय आम्ही. कल्याण स्टेशनच्या बाहेर आता निघतोय. तिथून जाणार आहे आम्ही परत रिक्षाला. कल्याण जंक्शन चालेल पुढे.
तुला सर
हम्म?
गाडी आणली. मी ट्रेनला आलो.
मी सचिन आला तेव्हा आलो घरी.
हा का नाही, मी तुला फोन करणार होतो, तुम्ही डिमांड लावली गाडी.
मग मला आल्यावर किरण बोलली, बोलतो भाऊ गेला कोणा.
हाय गाईस, तर आपण आता घरी आलेलो आहे. ब्लॉग जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. असेच भेटूया नवीन नवीन व्हिडिओला. आता आम्ही जेवतो आणि झोपतो.